निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta news. कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनैतिक संबंधातून खून झाला होता. या खून प्रकरणातील पसार आरोपीला कर्जत पोलिसांनी आज अटक केली आहे. सारस दत्तू सुरवसे, वयवर्षे एकोणतीस, राहणार माळीगल्ली, तालुका कर्जत असं जेरबंद करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. याने प्रेयसीचा साडीनं गळा आवळून खून केला आहे. केडगाव येथे प्रेयसीनं प्रेयसीचा साडीनं गळा आवळून खून करून पसार झालेल्या राजूला पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. सोमवारी दिनांक चोवीस रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास मोहिनीनगर केडगाव देवी मंदिरामागे केडगाव येथे राजूने त्याची प्रेयसी संगीता नितीन जाधव, वयवर्षे पस्तीस, मूळ राहणार पारगाव खंडाळा, जिल्हा सातारा, हल्ली राहणार मोहिनीनगर केडगाव, हिच्या चारित्र्यावर संशय घेत तिचा साडीनं गळा आवळून खून केलाय. खुनानंतर तो लगेच पसार देखील झालाय. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. बुधवारी दिनांक सव्वीस रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास कर्जतचे पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांना बातमीदारामार्फत केडगाव खून प्रकरणातील पसार आरोपी सारस उर्फ राजू सुरवसे हा कर्जत शहरात येणार असल्याची माहिती मिळाली. दौलतराव जाधव यांनी कर्जत गुन्हे प्रकटीकरण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमीज मुलानी, पोलीस कर्मचारी प्रकाश दंदाडे, प्रताप देवकाते, किरण बोराडे यांना माहिती देत तत्काळ रवाना केलं. कर्जत शहरात आरोपी सुरवसे यास सापळा रचत मोठ्या शिताफीनं पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याला तात्काळ कोतवाली पोलीस ठाण्याच्या महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे आणि कोतवाली पोलीस ठाण्याच्या अंमलदारांच्या स्वाधीन करण्यात आलं. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपाधीक्षक विवेकानंद वाखारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव, गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रमीज मुलानी, पोलीस कर्मचारी किरण बोराडे, प्रताप देवकाते, प्रकाश दंदाडे, दादाराम भस्के, होमगार्ड नामदेव नेवसे यांनी पार पाडली. खरं तर हे अनैतिक प्रकरण कुठून सुरू झालं हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. संगीता जाधवचा अठरा वर्षापूर्वी कर्जत येथील नितीन फुलचंद जाधव याच्याशी विवाह झाला होता. नितीन हा सारस सुरवसे म्हणजे जो आरोपी आहे त्याच्याकडे बिगारी काम करत होता. त्यामुळं संगीता ही सारसच्या घरी यायची जायची. त्यातूनच दोघांची ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं आणि मैत्रीतूनच ह्या अनैतिक संबंधास सुरुवात झाली. नितीन दारू पिऊन त्रास देतो असं संगीता सारसला सांगायची. यातून दोघांचं प्रेम वाढतच गेलं. पुढे संगीता तिच्या दोन मुलांसह सारसच्या घरीच राहायला आली. सारस, संगीता व तिची दोन मुले हे सर्व चार वर्षांपासून पानमळा, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे राहत होते.
संगीताची आई भामाबाई दोन फेब्रुवारीला पानमळा येथे आल्या होत्या. तेव्हा सारस हा संगीताला चारित्र्याच्या संशयावरून त्रास देत असल्याचं त्यांना दिसलं. भामाबाई यांनी ही हकीकत केडगावमधील त्यांच्या मुलीला सांगितली. सारस सध्या बेरोजगार आहे म्हणून चारही जणांना घेऊन ती केडगावला येते, भामाबाईंनी असं सांगितलंय. त्यानुसार त्या सारस, संगीता व मुलांसह केडगावला आल्या. सारस हा नगरमध्ये मजुरीचं काम करू लागला. सारस नेहमीप्रमाणे सोमवारी दिनांक चोवीस रोजी सकाळी कामावर गेला आणि सायंकाळी सहा वाजता घरी आला. त्यानंतर सर्वांनी एकत्र जेवण केलं. सारस व संगीता हे दोघे झोपण्यासाठी त्यांच्या खोलीत गेले. रात्री सहा साडेदहा वाजायच्या सुमारास खोलीतून ओरडण्याचा आवाज येऊ लागला. संगीताच्या बहिणीनं दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, त्याने दरवाजा देखील उघडला नाही. तेव्हा तिनं दरवाजावर जोरात धक्के देण्यास सुरुवात केली. त्यामुळे सारसनं दरवाजा अखेर उघडला. तेव्हा सारसने सांगितलं, संगीता स्वतः साडीनं छताच्या अँगलला साडी बांधून गळफास घेत आहे. मात्र संगीता ही जमिनीवर बेशुद्ध पडल्याचं तिच्या बहिणीनं बघितलं. तेव्हा तिनं सारसला विचारलं, तू माझ्या बहिणीसोबत काय केलं? यावर संगीताच्या बहिणीला लात मारून तो घरातून पळून गेला. त्यानंतर संगीताला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केला असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. Rajsatta news bureau, Ahilyanagar. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.